अगदी सूर्यप्रकाशा इतका सत्य विचार आहे आणि सातशे वर्षापासून चालत आलेला विचार आहे, आजकालचा नाही, सातशे वर्षापासून. नामदेव महाराज, ज्ञानेश्वर महाराज, सावता महाराज, सेना महाराज, नरहरी सोनार महाराज, सखूबाई, मीराबाई, जनाबाई, त्या काळापासून चालत आलेला विचार आहे. एक मिनिट ऐका, काय एकच गोष्ट लक्षात ठेवा आणि तेवढीच घरी घेऊन जा. काय वास्तविक तुम्हाला खरं सांगतो महाराज, आपण इतके श्रीमंताचे लेकरं आहे, आपण इतके श्रीमंताच्या पोटी जन्माला आलो, आपण इतके श्रीमंताचे लेकरं आहे. महाराष्ट्राच्या मातीत, परत ऐका, महाराष्ट्राच्या मातीत ज्याचा जन्म झाला तो इतका श्रीमंताचा बेटा आहे, खूप खूप श्रीमंताचा लेक आहे तो. पण तुम्हाला गंमत सांगतो, आपण कोणाच्या कुशीत जन्माला आलो? आपण ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराजांच्या कुशीत जन्माला आलो. आपण कोणाचे वारसदार आहे? आपण ज्ञानोबा तुकोबा रायाचे वारसदार आहे. आणि तुम्ही तुम्ही परत ऐका, अभ्यास करा. काय मी सांगतो तुम्हाला, कोणी बाजार बुणग्याच्या नादी लागू नका. कोण आला आणि काही सांगून गेला, थोबाडाकडेच पाहू नका त्याच्या. परत ऐका, काय अरे जगात जे नाही ते ज्ञानेश्वरीत आहे, जगात जे नाही ते ज्ञानेश्वरीत आहे, आणि जगात जे नाही ते तुकोबारायांच्या गाथ्यात आहे. काय पाहिजे तुम्हाला? आजपर्यंत जगातल्या सगळ्या शास्त्रज्ञांनी जेवढे शोध लावले तेवढ्या शोधाच्या सगळ्या ओव्या ज्ञानेश्वरीतल्या आहे. प्रत्येक ओवी, प्र जेवढे विज्ञानाचे जेवढे शोध लागले प्रत्येक शोधाची ओवी ज्ञानेश्वरीत आहे. हा, एवढ्या श्रीमंताच्या पोटी आपण जन्माला आलो, पण दुर्दैव सांगतो काय, श्रीमंताच्या कार्ट्याला भिकारचोटपणाचे डोहाळे लागले, त्याला करता काय? नाही तर तुम्हाला सांगतो, परत ऐका, काय या संपूर्ण विश्वाच्या पाठीवर, या संपूर्ण विश्वाच्या पाठीवर वारकरी संप्रदायासारखा श्रेष्ठ पंथ नाही. जगाच्या पाठीवर वारकरी संप्रदायासारखा श्रेष्ठ, सातशे वर्षाची परंपरा असलेला वारकरी संप्रदायासारखा श्रेष्ठ दुसरा पंथ नाही. रामकृष्ण हरी मंत्रासारखा श्रेष्ठ दुसरा कोणता मंत्र नाही. ज्ञानेश्वरीसारखा श्रेष्ठ दुसरा कोणता ग्रंथ नाही. आणि ज्ञानोबा तुकाराम या संतांपेक्षा श्रेष्ठ दुसरा कोणता संत नाही. एवढ्याच गोष्टी लक्षात ठेवा. काय? पंथ, मंत्र, ग्रंथ आणि संत, चारच गोष्टी. पंथ, मंत्र, ग्रंथ आणि संत. पंथ वारकरी, मंत्र रामकृष्ण हरी, ग्रंथ ज्ञानेश्वरी आणि संत ज्ञानोबा तुकाराम. बस बस बस, पुन्हा जास्त डोकं लावायचं काम नाही बुवा.
आणि नका पडू ग बाळाचे भरी, आणि नका पडू ग बाळाचे भरी.